तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला कंटेंट काही असं खास नाही आहे. तर माझं कसं असतं मित्रांनो, मी काही कंटेंट तयार करत नाही आहे. म्हणजे माझं असं असतं की जसं बनन तसं मी कंटेंट तयार करतो. म्हणजे थोडंसं काही टॉपिक मिळाला मला कंटेंटच्या बाबतीत, थोडंसं काही माहिती सांगायची असली समजा, एवढं तर काही माहिती सांगता येत नाही, पण प्रयत्न करतो आहे मी. आणि माझं एवढंच म्हणणं आहे सगळ्यांना की सपोर्ट करा, कारण शेतकऱ्याला कोणी सपोर्ट करत नाही आहे. पण तुमची इच्छा असेल तर शेतकऱ्याच्या मुलाला एखाद्या सपोर्ट केला तर तुमचा काही लाईकसाठी काही तुम्हाला पैसे लागत नाही. तर माझं एवढंच म्हणणं आहे, सपोर्ट करा एखाद्या शेतकऱ्याच्या मुलाला, शेतकऱ्याला. म्हणजे आमची जी मेहनत आहे ना मित्रांनो, मी तेच दाखवतो प्रयत्न करतो आहे. आणि शेतकरी असं आहे मित्रांनो की सध्याच्या घडीला शेतकऱ्याचं लय वाईट परिस्थिती चालू आहे सध्या. म्हणजे काही लोक आता गंज म्हणते मी आम्ही गाडी घेतली, आम्ही हे घेतलं ते घेतलं, पण मी ते तसं दाखवत नाही, कारण आपल्याकडे दाखवायला तसं नाहीच आहे काही. तर आपण फक्त एवढंच दाखवणार की आपल्याकडं जे आपण शेतीतलं मेहनत घेतो, आपण शेतीतलं जे काम करतो तेच दाखवत असतो मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता आता ही मागं पाठीमागे विहीर दिसते का तुम्हाला? तर आता हे विहिरीचं पाणी हे सगळं माझ्या शेतामध्ये जाते इकडं. तर याच्यामध्ये मी सोयाबीन टाकेलं होतं. तर सोयाबीन मला 2 गोण्या झाल्या आणि समजा एखादं क्विंटलच, समजा 2 गोण्या म्हणजे एखादा क्विंटल होतं. तर तुम्ही बघू शकता हे पाठीमागे. तर मित्रांनो, आता सध्याच्यात वापसा नाही आहे किंवा कोरडं म्हणता येणार नाही असं सध्या सध्या कोरडं नाही अजून. तर महिना हे भर अजून हे वाळत नाही वावर, समजा वापसा होत नाही. तर ह्याच्यात काही अजून ज्वारी पेरता येणार नाही सध्या, ह्याच्यात काही आवत चालणार नाही, काही चालणार नाही सध्या. कारण ही जी विहीर दिसते का तुम्हाला पाठीमागे, तर ह्या विहिरीचं पाणी शेतामध्ये जाऊ राहिलं. तर ही विहीर जेव्हा कमी होईल तेव्हा वावर कोरडं होईल, मग आपण हे शेतमागं सगळं पेरून घेऊ. तर आता माझं टॉपिक फक्त एवढंच आहे. आता मी तुम्हाला फक्त तेवढं जेवढं माहिती सांगितली तेवढं हाय सांगितले समजा तुम्हाला माहिती थोडीफार. तर आता हे आलेले मी सध्या गवत घ्यायला, मी सहज चक्कर मारायला आलो इकडं शेतामध्ये. तिकडे काम केलं मी आणि इकडं आलो. तर तुम्ही बघू शकता आता हे असं गवत झालेलं आहे सध्या, त्याच्यात काही करता येत नाही. तर आता गाईसाठी गवत घ्यायला आलेलो, तर गवत घेऊ आणि मग गवत घेऊन घरी जाऊ आपण. तर एवढंच सांगेन मित्रांनो की आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करून टाका आणि तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असू द्या. कारण मित्रांनो 2018पासून मी यूट्यूबची मेहनत घेतो आहे, तर आपल्याला आज तेव्हापासून तर आतापर्यंत अजून काही सपोर्ट भेटला नाही कोणाचा, आणि मला सपोर्ट करणारा कोणीच नाही, कारण मी माझा स्वतः सपोर्ट करतो. तर मला आहेच माझ्यावर भरोसा की मी सक्सेस होईन एखाद्या दिवशी, पण माझ्या भरोश्यावर आहेच, पण तुमचा भरोसा मला जिंकवायचा आहे, कारण तुम्ही जर सपोर्ट केला तर मी यशस्वी होणार.
माझं एवढंच म्हणणं आहे मित्रांनो की तुम्ही मला सपोर्ट करा आणि शेतकऱ्याचा मुलगा आहे मी, तर तुम्हाला एवढं सांगेन की शेतकऱ्यासाठी थोडंसं मदत करा. आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. थोडं थोडं सपोर्ट असू द्या मित्रांनो, लय दिवसाचा संघर्ष आहे माझा. तर धन्यवाद, आपला सपोर्ट राहू द्या फक्त.